नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी विषय गणित त्यातील प्रकरण नंबर 15 त्रिकोण व त्रिकोणाचे गुणधर्म हा घटक अभ्यासणार आहोत. त्या अगोदर त्रिकोण म्हणजे काय किंवा त्याचे घटक कोणते हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. तर त्रिकोणाची व्याख्या पहा. या ठिकाणी मी त्रिकोणाची व्याख्या दिलेली आहे, लिहून घेतली तरी सुद्धा चालेल किंवा स्क्रीनशॉट मारून घेतला तरी सुद्धा चालेल. पहा, या ठिकाणी तीन नैकरेषीय बिंदू रेषाखंडांनी जोडून तयार होणाऱ्या बंदिस्त आकृतीला त्रिकोण असे म्हटले जाते. या ठिकाणी पहा, तीन नैकरेषीय बिंदू रेषाखंडांनी म्हणजे जे आपले रेषाखंड असतात तीन, पहा इथून इथपर्यंत एक, इथून इथपर्यंत एक आणि हा एक, हे तीन रेषाखंड जोडले गेलेले आहेत, बरोबर. मग ह्या तीन रेषाखंड जेव्हा जोडले जातात तेव्हा काय होतं तर त्रिकोण तयार होतो. ही झाली त्रिकोणाची आकृती. पहा, त्यानंतर त्रिकोणाचे घटक कोणते, घटक पहा, त्रिकोणाचे घटक सुद्धा आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. शिरोबिंदू, त्यानंतर बाजू आणि कोन, हे झाले त्रिकोणाचे घटक. शिरोबिंदू, बाजू आणि कोन हे त्रिकोणाचे तीन घटक आहेत. पहा, शिरोबिंदू काय म्हणजे काय हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. शिरोबिंदू म्हणजे पहा, शिरोबिंदू म्हणजे हे एक टोक, बरोबर, हा एक बिंदू, हा एक बिंदू आणि हा एक बिंदू. त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात. त्यानंतर बाजू पहा, त्रिकोणाची बाजू हे पहा, ही एक बाजू, ही दुसरी बाजू, ह्या कोनापासून या कोनापर्यंत ही काय झाली तर त्रिकोणाची बाजू झाली आणि ही एक बाजू. त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात, तीन बाजू असतात, त्याचबरोबर त्रिकोणाला तीन कोन असतात. पहा, तीन कोन कोणते, हा एक कोन, हा एक कोन आणि हा एक कोन. पहा, लक्षात आलं का? त्रिकोणाचे शिरोबिंदू तीन आहेत, हा एक बिंदू, दोन आणि तीन. त्याचबरोबर बाजू एक, दोन आणि तीन या काय आहेत तर बाजू आहेत. आणि तीन कोन असतात, तर कोन कोणते, हा एक कोन, हा दुसरा आणि हा तिसरा कोन. म्हणजे त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात, तीन बाजू असतात आणि तीन कोन असतात. ही गोष्ट लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. त्रिकोणाचे प्रकार बाजूवरून, बाजूवरून म्हणजेच काय तर पहा, हा ए बी सी त्रिकोण दिलेला आहे. या ठिकाणी बघा, ए बी, बी सी आणि सी ए या तिन्ही बाजू काय आहेत तर समान मापाच्या आहेत. पहा, तिन्ही बाजू काय आहेत तर समान मापाच्या आहेत. म्हणजे या त्रिकोणाला काय म्हणायचं तर समभुज त्रिकोण.
या त्रिकोणाला काय म्हणायचं? समभुज त्रिकोण. आता या ठिकाणी पहा PQR. आता या ठिकाणी PQ आणि PR या दोन बाजू समान आहेत, पण QR ही आहे का? नाही. QR ही बाजू काय या दोन्ही बाजूंपेक्षा थोडीशी लहान आहे. म्हणजेच काय, या ठिकाणी ह्या दोन बाजू काय आहेत तर समान आहेत. म्हणजे PQ आणि PR ह्या दोन बाजू समान आहेत आणि QR ही काय ह्या दोन्ही बाजूंपेक्षा लहान आहे. म्हणून हा कोणता, दोन बाजू समान असतील तर काय कोणता त्रिकोण झाला हा? समद्विभुज त्रिकोण, म्हणजे दोन बाजू समान असणारा त्रिकोण. आता या ठिकाणी पहा XYZ. आता या ठिकाणी XY चं माप वेगळं आहे, YZ चं माप वेगळं आहे आणि XZ चं सुद्धा माप काय आहे? वेगळं आहे. म्हणजे तिन्ही बाजू वेगवेगळे आहेत. पहा, म्हणजे या ठिकाणी कोणता त्रिकोण आहे तर विषमभुज त्रिकोण.
विषमभुज,
म्हणजे आता पहा या ठिकाणी त्रिकोणाचे प्रकार बाजूवरून कोणते कोणते आहेत तर समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण आणि विषमभुज त्रिकोण असे त्रिकोणाचे बाजूवरून तीन प्रकार पडतात. आता याची व्याख्या आपण पाहणार आहोत. समभुज त्रिकोणाची व्याख्या काय आहे? ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू समान लांबीच्या असतात त्याला समभुज त्रिकोण असे म्हणतात. म्हणजे तिन्ही बाजू ह्या समान लांबीच्या असल्या पाहिजेत. फॉर एक्झाम्पल बघायचं झालं तर समजा एखाद्या त्रिकोणाची बाजू 2 सेंटीमीटर असेल तर तिन्ही बाजू काय झाल्या पाहिजेत तर त्याच्या 2 2 2 सेंटीमीटर असतील तर तो कोणता त्रिकोण झाला तर समभुज त्रिकोण. त्यातीलच दुसरा प्रकार समद्विभुज त्रिकोण. ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान लांबीच्या असतात त्याला समद्विभुज त्रिकोण असं म्हणतात. समद्विभुज म्हणजे दोन, लक्षात आलं? म्हणजे कोणत्याही त्रिकोणाच्या जर दोन बाजू समान लांबीच्या असतील तर त्याला काय म्हटलं जातं? समद्विभुज त्रिकोण. पहा तिसरा प्रकार त्यातील, ज्या त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजू समान लांबीच्या नसतात त्या त्रिकोणास विषमभुज त्रिकोण असं म्हटलं जातं. त्रिकोणाचे प्रकार बाजूवरून त्यातील आपण समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण आणि विषमभुज त्रिकोण हे तीन प्रकार पाहिलेले आहेत, त्याच्या व्याख्या सुद्धा पाहिलेल्या आहेत. आता पुढील प्रकार त्रिकोणाचे प्रकार हे कोणावरून आपल्याला पाहायचे आहेत. त्रिकोणाचे प्रकार कोणावरून, मग असे जे त्रिकोणाचे प्रकार आपण पाहिले ते बाजूवरून पाहिले, आता काय आहे तर कोणावरून पाहायचे. पहा या ठिकाणी मी एक त्रिकोण काढलेला आहे, याचे तिन्ही कोन पहा हे लघु कोन आहेत. म्हणजे लघु कोन म्हणजे काय तर 90 अंशापेक्षा कमी माप असलेल्या त्रिकोणाला आपण लघु कोन असे म्हणतो. म्हणजेच हे काय आहेत बघा, 90 अंशापेक्षा सगळे काय आहेत तर कमी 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 आहेत.
पहा, लघुकोनाची व्याख्या काय आहे? तर ज्या त्रिकोणाचे तीनही कोन लघुकोन असतात त्या त्रिकोणास लघुकोन त्रिकोण असं म्हटलं जातं. लघुकोन त्रिकोण म्हणजे काय? तर जे माप आहे ते काय आहे? तर 90 अंशापेक्षा कमी. तिन्ही कोनांचं माप 90 अंशापेक्षा कमी जर असेल तर तो कोणता त्रिकोण असणार आहे? तर लघुकोन त्रिकोण हा असणार आहे. आता पुढील प्रकार पाहूया. काटकोन म्हणजे काय? तर 90 अंश असलेल्या कोनाला आपण काय म्हणतो? काटकोन असे म्हणतो. मग ज्या त्रिकोणाचा एक कोन काटकोन असतो त्या त्रिकोणास काटकोन त्रिकोण असे म्हणतात. म्हणजे या ठिकाणी पहा, हा एक कोन याचा काय आहे? तर 90 अंश आहे, बरोबर. म्हणजे हा कसला त्रिकोण झाला? तर काटकोन त्रिकोण झाला. म्हणजे यात कोणत्याही त्या त्रिकोणाचा कोणताही एक कोन हा 90 अंश असला पाहिजे, म्हणजे तो कोणता त्रिकोण होतोय? तर काटकोन त्रिकोण हा असतो. पहा, या ठिकाणी पुढील प्रकार आपण पाहूया. तर विशाल कोन म्हणजे काय? तर ज्या त्रिकोणाचा एक कोन हा विशाल कोन असतो, म्हणजे या ठिकाणी पहा 90 अंशापेक्षा मोठा. आता या ठिकाणी बघा, 90 अंशापेक्षा हा मोठा कोन आहे, म्हणजे हा कसला कोन झाला? तर विशाल कोन. म्हणजे ज्या त्रिकोणाचा एक कोन विशाल कोन असतो त्या त्रिकोणास काय म्हणतात? तर विशाल कोन त्रिकोण असं म्हटलं जातं. हा त्रिकोण आहे, याच्यामध्ये ह्याचं लघु कोन आहे, हा लघु कोन आहे, हा मात्र एक कोन काय आहे? तर विशाल, 90 अंशापेक्षा मोठा आहे, म्हणजे हा एक कोन हा विशाल कोन आहे. म्हणून काय म्हटलं जातं? तर ज्या त्रिकोणाचा एक कोन हा विशाल कोन असतो त्या त्रिकोणास विशाल कोन त्रिकोण असं म्हटलं जातं. पहा, या ठिकाणी आपण त्रिकोणाचे प्रकार कोनावरून पहिला प्रकार पाहिला आपण लघुकोन त्रिकोण, दुसरा काटकोन त्रिकोण आणि तिसरा हा विशाल कोन त्रिकोण, असे तीन प्रकार पाहिले. बाजूवरून त्रिकोणाचे प्रकार आणि कोनावरून त्रिकोणाचे प्रकार हे दोन्ही घटक आपले झालेले आहेत. आता पुढचा घटक आपण पाहूया, त्रिकोणाचे गुणधर्म. त्रिकोणाच्या तीनही कोनांच्या मापांची बेरीज 180 अंश असते. हा पहिला पहिला गुणधर्म. दुसरा, त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंच्या लांबींची बेरीज ही तिसऱ्या बाजूच्या लांबीपेक्षा नेहमी मोठी असते. पहा, हे दोन त्रिकोणाचे गुणधर्म आहेत आणि हे अतिशय महत्वाचे आहेत, इम्पॉर्टंट आहेत. हे दोन गुणधर्म तुमच्या पाठच असणं आवश्यक आहे. हा जो गुणधर्म आहे हा प्रश्न तुम्हाला रिकाम्या जागेसाठी 100% विचारला जाऊ शकतो परीक्षेमध्ये. आज आपण इयत्ता 6वी विषय गणित त्यातील प्रकरण नंबर 15 त्रिकोण व त्रिकोणाचे गुणधर्म यामध्ये पहिल्यांदा त्रिकोणाचे प्रकार हे बाजूवरून समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण आणि विषमभुज त्रिकोण, त्याचबरोबर त्रिकोणाचे प्रकार कोनावरून लघुकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण आणि विशालकोन त्रिकोण हे तीन प्रकार पाहिले. त्याचबरोबर आपण त्रिकोणाचे गुणधर्म, दोन त्रिकोणाचे महत्वाचे गुणधर्म आहेत ते सुद्धा अभ्यासलेले आहेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगावं. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.